वेळच्या वेळेला जेवण, वेळच्या वेळेला झोपणं, लवकर उठणं आणि पोटाला ताण न देता अन्न पचन होईल एवढंच खाणं, एवढ्या मोजक्या जरी काळजी आपण घेतल्या तरी डोळ्याखालची काळी वर्तुळं काय, मानेवरचे, क कमरेवरचे, काखेमधले सगळे काळे डाग नाहीसे होण्यासाठी उपयोग होणार असतो. नमस्कार. डोळ्याखाली काळी वर्तुळं खूप झाली आहेत, ती कमी करण्यासाठी काय काय करता येईल त्याची कारणं आधी शोधून काढू. रात्रीचं जागरण, बेसुमार मोबाईलचा वापर, टी व्हीकडे एकटक बघणं किंवा ताण घेणं वेगवेगळ्या प्रकारचे, खूप उन्हामध्ये काम करणं, ही सगळी कारणं डोळ्याखाली काळी वर्तुळं वाढण्यासाठी निर्माण होणारी आहेत. आता ही कारणं कमी करत गेलं की उपाय झाला. रात्रीची जागरणं टाळा, लवकर निजे लवकर उठे त्यासी धन आरोग्य संपदा मिळे. डोळ्यावरचा ताण कमी करा. उन्हात जर काम करायचंच असेल तर गॉगल वापरा. गॉगल वापरताना मात्र चांगल्या क्वालिटीचा गॉग गॉगल वापरायचा. त्याचं जे साईडचं फायबर किंवा क्लास ग्लास किंवा दोरी जी असते ही चांगल्या प्रतीची जर नसेल तर त्याच्यासुद्धा खाचा आपल्याला डोळ्यावर दिसू शकतात आणि तेवढाच भाग डोळ्याचा चांगला दिसतो आणि बाहेर बाहेरचा भाग सगळा काळा दिसतो. त्यामुळे ही पण एक प्रिकॉशन आपल्याला गॉगलच्या बाबतीमध्ये घ्यायला लागेल. कॅप घालणं हा सगळ्यात सोपा उपाय. उन्हापासून बचाव करायचा असेल, उन्हातच काम असेल तर. आणि हा प्रॉब्लेम पुरुषांना नसतो, हा स्त्रियांनाच असतो, कारण त्या जरा सौंदर्य कॉन्शियस असतात. पुरुष असे रट्टेकट्टे, त्यांना काही फिकीर पडलेली नसते, काळं होऊ देत लाल होऊ देत, लग्न झाल्यानंतर विषय संपला. मोबाईलचा वापर जास्ती करायचा नाही किंवा डोळ्यावर सतत ताण येईल असं काही बघायचं नाही. इथले जे स्नायू असतात ह्यांचं आकुंचन प्रसरण होत नाही आणि मग ते स्टॅग्नेट होतात आणि मग तिथला रक्तपुरवठा थांबतो. त्यामुळे मग त्याला डोळ्यांना हळूवार स्नेहन करायचं, अंजन करायचं नित्यनियमाने. ही बाजूची जी स्किन असते हिला पण थोडंसं असं रब स्क्रब करून घेतलं तरी चालेल. यासाठी हार्ड पदार्थ वापरायचे नाहीत, सॉफ्ट पदार्थ वापरायचे. जसं लोणी आहे, बटर आहे, दुधावरची साय आहे किंवा आता ते फ्रेश क्रीम मिळतं ते आहे. ते छानपैकी त्याच्यात थोडीशी हळद घाला ना, हळद थोडीशी जर घातली आणि जर त्याचा थोडासा लेप लावला, पिवळ्या रंगाचं छानपैकी एक स्किनी असं टेक्स्चर तयार होऊ शकतं आणि ते पूर्ण चेहऱ्याला अप्लाय केलं तरी चालतं, अगदी भुवयांनासुद्धा लावलं तरी चालतं. फ्रेश क्रीम जे आहे ना अतिशय उत्तम स्निग्धत्व वाढवणारं, म्हणजे कोलेस्ट्रॉलच्या बरोबर उलट्या गुणाचं हे म फ्रेश क्रीम आहे. मी माझ्या ट्रीटमेंटमध्ये बऱ्याच वेळा वापरतो ते. ड्राय स्किन आहे किंवा हातांमध्ये अशा काचरे पडतायत, पायांना भे भेगा पडतायत, त्यासाठी सुद्धा हे फ्रेश क्रीम वापरता येतं. पूर्ण अंगाला लावायचं, एक दहा पंधरा मिनटं थांबायचं आणि मग आंघोळ करायची. साबण न लावता आंघोळ केली, सगळी त्वचा स्मूथ होते. किंवा इथे मानेवर काळे गट्टे येतात किंवा काखा काळ्या होतात, इथे सुद्धा हाच उपाय करायला हरकत नाही. त्या फ्रेश क्रीममध्ये थोडीशी हळद घालायची आणि लावायचा.
हा जो काळेपणा असतो तो कमी होण्यासाठी दुर्वा आणि वरीचे तांदूळ, वरीचे तांदूळ म्हणजे आपण भगर करतो उपवासाला ते वरीचे तांदूळ, मिलेट्समध्ये हे आता जरा पुन्हा नावारूपाला येत आहेत. तर हे वरीचे तांदूळ आणि दूध आणि दुर्वा असं एकत्र वाटून त्याची चटणी जी असते त्याचा लेप जरी लावला तरी चालू शकतो. काकडीची साल आहे, कलिंगणाची साल आहे, बटाट्याची साल आहे, कलिंग तुमच्या पपईची साल आहे, ही साल जरी आपण अशी घासली थोडीशी तरी चालते. मिक्सरला लावून चटणी अशी थापून ठेवली तरी चालू शकते. वेगवेगळ्या प्रकारची पीठं आहेत, त्याच्यात सगळ्यात बेस्ट पीठ आहे ते मसूर डाळीचं पीठ, दुसरं आहे चणा डाळीचं पीठ. ह्या पिठांचा वापर देखील आपण ॲज अ स्क्रबर म्हणून करू शकतो, लेपन म्हणून सुद्धा करू शकतो. सूर्यापासून येणारे काही किरण जे तिथे येऊन अडकत आहेत आणि त्यामुळे मग तिथला काळेपणा वाढतोय, जळल्यासारखी होते चामडी, यासाठी उपाय काय करायचा तर कवर it, काहीतरी त्याला वरनं लेपन लावायचं. पोटातनं सुद्धा काही औषधं आवश्यक आहेत. त्रिफळा चूर्ण तुपातनं घेणं हा सुद्धा चांगला उपाय आहे. कोठा पण साफ राहतो. त्रिफळा हे योगवाही आहे, रसायन आहे, सगळ्या धातूंवर चांगलं काम करणारं औषध एक आहे. फक्त वृक्षत्व वाढणार नाही म्हणून ते तूप साखरेबरोबर जर घेतलं आणि संडासला होण्यासाठी त्रिफळा चूर्ण घ्यायचं नाही आहे, आपल्याला ते रसायन म्हणून घ्यायचं आहे. मग अर्धा चमचा त्रिफळा चूर्ण एक चमचाभर तूप साखरेतनं किंवा तूप गुळातनं खाल्लं तरी चालू शकतं. डोळ्यांची काळजी आपल्याला घ्यायची असेल तर डोळ्यांचे त्राटक किंवा डोळ्यांचे जे व्यायाम आहेत, जसे बुबुळवर फिरवणं, डावीकडे उजवीकडे खाली सर्कुला सर गोल वर्तुळाकार फिरवणं, हे देखील व्यायाम चांगले आहेत. आणि डोळ्याला हळूवार मसाज करायचा संपूर्ण स्किनला. डोळेमध्ये आत डोळे चोळायचे नाही आहेत, पण त्याच्या वरची जी चामडी आहे ही आपण हळूहळू हळूहळू अशी वर खाली आजूला बाजूला जर हलवली तर तिथलं सर्क्युलेशन वाढायला थोडंसं मदत होणं. गालगुच्चे घेणं हा जो काही प्रकार आहे ना, ह्याने सुद्धा तिथलं सर्क्युलेशन वाढवत असतो आपण. म्हणजे तिथला जो त्या मुलांच्या गालाचा जो स्पर्श असतो मऊ, तसा स्पर्श येण्यासाठी कापसाचा, दुधाचा असा वापर केला तरी चालतो. रखा किंवा राख जी आहे ना, ही पाण्यात जर कालवली, आता माझ्या मागे एक जे झाड दिसतं हे अर्जुन नावाचं झाड आहे. ह्या अर्जुनाची साल काढायची, ती जाळायची, त्याची जी राख आहे ही राख देखील तुमच्या लोण्यामधनं किंवा दुधामधनं अशी जरी लेप लावलात तरीसुद्धा त्याची काही छिद्र जी काळी झालेली आहेत ही मोकळी व्हायला मदत होत असते. वेळच्या वेळेला जेवण, वेळच्या वेळेला झोपणं, लवकर उठणं आणि पोटाला ताण न देता अन्न पचन होईल एवढंच खाणं, एवढ्या मोजक्या जरी काळजी आपण घेतल्या तरी डोळ्याखालची काळी वर्तुळं काय, मानेवरचे, क कमरेवरचे, काखेमधले सगळे काळे डाग नाहीसे होण्यासाठी उपयोग होणार असतो. धन्यवाद.